नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवाजी दोलताडे दिग्दर्शित संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात. अभिनेते रोहन पाटील यांनी साकारली मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका. अंतरवाली सराटी येथून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील चित्रपटाच्या प्रमोशनला सुरुवात. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झाला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे करण्यात आला होता आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनलाही येथूनच सुरुवात करण्यात आली आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिने विजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे, अशी माहिती आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये अभिनेते रोहन पाटील व शिवाजी दोलताडे यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी अभिनेता रोहन पाटील. आम्ही आज अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो. त्याच्या 26 एप्रिल 2024ला राज्यभर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा खूप मोठ्या पद्धतीने रिलीज होतोय आणि त्याच्या प्रमोशनसाठी आम्ही आज अकोला जिल्ह्याच्या आणि पुढं इथून आम्ही अमरावतीला चाललेलो आहोत. राज्यव्यापी दौरा चाललाय प्रमोशनचा आमचा. खूप चांगला सिनेमा आहे. आतापर्यंत आपण बायोग्राफी पाहिल्या, खूप मोठ्या व्यक्तींच्या पाहिल्या, पण एक सर्वसामान्य मराठवाड्यातला माणूस, साधा माणूस, आजही साधा माणूस मनोज जरांगे पाटील यांच्यावर चित्रपट निघतो आणि त्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आम्ही राज्यभर फिरतो. खूप चांगला विषय, कारण ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला एकच दाखवून द्यायचं आहे की जरांगे पाटलांचं यश, त्यांच्या करोडोंची संख्येची लोकसंख्या त्यांच्या पाठीमागं असलेली किंवा हजारो गाड्यांची रॅली, हे सगळं तुम्ही तामझाम तुम्ही आम्ही बघितलं, पण जरांगे पाटलांचा संघर्ष तुम्ही आम्ही कुणीच बघितलेला नाही. जरांगे पाटील असं व्यक्तिमत्व आहे की ते तुम्ही आम्ही बघितलेलं नाही की एकटे टू व्हीलरवर फिरलेत किंवा एकटे फिरले समाजासाठी. हा संघर्ष काय त्यांच्या आयुष्यात अडचणी आल्या किंवा त्यांनी कशा पद्धतीने मार्ग काढला आणि त्यांना मराठा आरक्षणासाठी का लढावं वाटलं, हे या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. आणि हा सिनेमा एकच प्रेरणा देतो की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर संघर्ष केला तर तुम्ही यशापर्यंत जाऊ शकता. त्याच्यामुळं मला राज्यातल्या सगळ्या जातीतल्या लोकांना सांगायचं की हा सिनेमा तुम्ही सगळ्या जाती धर्मातून बघा आणि सगळ्या जातींसाठी शोभेल असा तो सिनेमा आहे. त्याच्यामुळं एक प्रेरणादायी सिनेमा आहे, आपण तो बघाल अशी आशा करतो. आणि हल्लीच्या कालखंडामध्ये आपण पाहतो की आपण स्वतःसाठी संघर्ष करतो, पण जरांगे पाटलांनी समाजासाठी संघर्ष केलाय. माझ्या समाजाला आरक्षण भेटावं यासाठी संघर्ष केलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे. ह्याच्यामध्ये खूप मोठे कलाकार आहेत. आज अकोल्यामधूनही आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. मला अकोलाकरांना सांगायचंय की आपण विदर्भातून खूप कमी प्रकारे मराठी चित्रपटाला रिस्पॉन्स भेटताना आपण पाहतो, पण ह्या सिनेमाला राज्यभरातून रिस्पॉन्स भेटला पाहिजे, कारण आम्हाला हा चित्रपट निर्मात्याचा व्यवसाय करीन म्हणून नाही, पण एक खरी गाथा, खरी यशोगाथा राज्याच्या पुढे आणायची. त्याच्यामुळं तरी आपण जाऊन हा सिनेमा बघा. येत्या 26 एप्रिल रोजी आपलं मतदान आहे, आपण पहिलं ते मतदान करा आणि त्याच्यानंतर जाऊन एका खऱ्या योद्ध्याची गोष्ट चित्रपटाच्या माध्यमातून राज्याच्या भेटीला येणार आहे, आपण ती जाऊन बघाल 26 एप्रिलला अशी आशा करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी शिवाजी दोलताडे डिरेक्टर. आज मी अकोल्यामध्ये आलेलो आहे संघर्ष मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी. तर याच्या आधी माझे काही प्रोजेक्ट झाले, मुसंडी, धुमस, मजनू, थडग, आणि तुम्ही सर्वांनी माझी दोन गाणी पाहिली असतील, खूप हिट झालेली गाणी आहेत. मला आमदार झाल्यासारखं वाटतंय आणि बड्डे आहे भावाचा, ही दोन्ही गाणी माझी आहेत. त्या गाण्यांना तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, तर माझ्या ह्या सिनेमालाही तुम्ही खूप प्रेम द्या. कारण संघर्ष मनोज जरांगे पाटील हा चित्रपट असा आहे की याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचा जो संघर्ष आहे तो संघर्ष पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेला आहे. त्यांना ज्या काही अडचणी आल्या, एखादा व्यक्ती कितीही अडचणी आल्या, खिशात एक रुपयाही नसताना फक्त जिद्दीच्या जोरावरती तर तो कसं युग बदलू शकतो हे याच्यातून सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. आणि खरोखर हा सिनेमा तुम्हाला आवडेल. याच्यामध्ये आंतरवली सराटीसहित आजूबाजूचे काही त्याचे लोक सभा असतील, आंदोलन असतील किंवा त्यांनी संघर्ष केलेले ठिकाण असतील, ते सर्व आम्ही याच्यामध्ये दाखवलेले आहेत. हा चित्रपट 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होत आहे. याच्यामध्ये 4 संगीतकार आहेत, विजय गावंडे आहेत, चिनार महेश आहेत, रोहित नागबिडे आहेत आणि अविलवार आहे. त्याच्यात गायकही 4 आहेत. तुम्ही अजय अतुल यांचं नाव ऐकलंच असेल, पण त्याच्यातले अजय गोगावले जे आहेत यांचं एक गाणं आता खूप गाजत आहे आपल्या चित्रपटामधलं. ते भारतात 2 नंबरला गाणं आहे ट्रेंडिंगच्या बाबतीत. भारतात जेवढ्याही भाषा आहेत त्या भाषेमध्ये ते 2 नंबरला आहे. आणि दुसरं एक गाणं जे आहे, जे बाहुबली पिक्चरमधले जे सिंगर आहेत दिव्य कुमार यांनी गायलेलं आहे, ते गाणं आता सध्या भारतात 7 नंबरला आहे. तर मी अपेक्षा करेल की चित्रपटही भारतात रिजनल लँग्वेजमध्ये, प्रादेशिक लँग्वेजमध्ये हा चित्रपटही भारतात 1 नंबरला जाईल. आणि तुम्ही काहीतरी करा, हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पहा आणि याच्या काही ज्या गोष्टी असतील त्या सगळीकडे तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि युग बदल हा चॅनल आहे यालाही तुम्ही सबस्क्राईब करा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.